तळोदा नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी. नगराध्यक्षपदासाठी भाजपमध्ये त्रिकोणी चौरस, युती की स्वबळ? शिंदे सेनेच्या भूमिकेकडे लक्ष. नंदुरबार, दीपक गोसावी. राज्यातील नगरपालिका निवडणुकांचे बिगुल वाजताच तळोदा नगर परिषदेच्या निवडणुकीत उमेदवारीसाठी इच्छुकांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. तळोदा येथे भाजप, शिंदेसेना आणि काँग्रेस हे तीन प्रमुख दावेदार पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत, तर अपक्षांची तयारीही जोरात आहे. पक्षाचा बहुप्रतीक्षित एबी फॉर्म कोणाला मिळणार याकडे सर्वसामान्य जनता आणि पक्ष कार्यकर्त्यांच्या नजरा लागल्या आहेत. नगर परिषदेच्या नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी भाजपकडून इच्छुकांची मोठी भाऊगर्दी झाली आहे. विशेषतः नगराध्यक्षपदासाठी पक्षात त्रिकुटामध्ये प्रमुख चुरस दिसून येत आहे. माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशिकांत वाणी, माजी नगरसेवक जितेंद्र सूर्यवंशी या तिघांपैकी पक्ष कोणावर विश्वास टाकतो याकडे सगळ्यांचे लक्ष लागून आहे. नुकत्याच तळोदा येथे भाजपच्या वतीने इच्छुकांच्या मुलाखती पार पडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार राजेश पाडवी यांच्या भूमिकेकडेही सर्वांचे लक्ष लागले आहे, कारण त्यांच्या मर्जीनुसारच नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दुसरीकडे शिंदे सेनेने अद्याप आपला उमेदवार अधिकृतपणे जाहीर केला नसला तरी एका तरुण चेहऱ्याच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात केली आहे. शिंदे सेनेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी युतीबाबतची भूमिका स्पष्ट केली आहे. आमची बोलणी सुरू आहेत. योग्य वाटाघाटी झाल्यास युती पक्की होईल, अन्यथा आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवू, असे त्यांनी जाहीर केले आहे. युती होणार की नाही यावर तळोद्याचे राजकीय चित्र अवलंबून आहे. काँग्रेस पक्षाने देखील उमेदवारीसाठी मुलाखती घेतल्या आहेत. मात्र या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला तळोद्यात नवसंजीवनी प्राप्त करण्यासाठी मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. या दृष्टीने पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते कामाला लागले आहेत. सध्या सर्वच इच्छुक उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांच्या जुळवाजुळवीमध्ये दंग आहेत. त्यामुळे अजूनही अर्ज दाखल झालेले नाहीत. शेवटी तो पक्ष काँग्रेस असो, भाजप, शिंदे सेना किंवा अपक्ष असो, उमेदवारी कोणाला मिळते याच एका निष्कर्षाकडे सर्वांच्या नजरा लागून आहेत.